गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. झाला सगळ्यांचा चहा पाणी नाश्ता? आमचा पण चहा झालाय आणि छान अशी कणिक पण मळून ठेवली. आणि हे आहे मटकी मोड आलेली, मोड आलेल्या मटकीची करायची भाजी. पण ते काय झालं, मटकी एखाद्या दिवस जास्त भिजाय घातल्यानंतर मग थोडं असा ह्याच्यासारखं वास येतो ना, मग ते वाईच गरम पाणी करायचं आणि त्यात टाकायचं. तर म्हणलं थोडीशी चुलीवरती गरम पाण्यात मटकी टाकावी आणि बाहेरचं काम करावं. अजून गुरांचं आवरायचे, कोंबड्या सोडायच्या, कोंबड्या वाराट्यात बाहेर वाढू झालं. पण पोरांना पण शाळेत जायचंय ना, मग म्हणलं तर चूल पेटन चांगली. व्हायचं वरलं सरपण असल्यामुळे पेटत नाही. आणलं घाम्याला ठेव तिथं. जाता जाता गोळी घेऊन जाते गुरांना, गोळी मांडायची, गोळी पेंट आणि नेऊन चराय बांधायची. तर असं चला, ठेवली त्यांना पेंट, चराय नेऊन बांधायची आणि नंतर न झालोट करायची. थांबा, तुम्हाला पण सोडायचंय. ह्यांना ह्याच्यातून सोडायचं आणि खाया टाकायचं. चला, बांधली गुरं चराय. आता एकदा गुरं बांधली की बिनकाळजी स्वयंपाक करायला, नाही तर त्यांनी वरडायचं ना आपण स्वयंपाक करायचा, शिवाय चुकीचंच वाटतं मला. म्हणून आधी गुरांचं आवरायचं. झालं, आता भाजी घालायची शिजायला आणि चपात्या लाटायच्या, म्हणजे पोरांचं शाळेचं उरकण. झालं बाया सगळं एकदाच बाहेरचं काम. हातांची सारे आग आग होती, लागलंय ते शेण हे काढल्यावर. चला, अयो, चूल गेली तर इजून. मटकीचं सगळं सामान काढावं लागेल. जर यायला लागले ती काय. आता भाजी काढायला घालते. छान अशी मटकी काढायला घातली बरं का. झालं सगळं काम मस्त बाहेरचं हे. आता पाठीमागे कॅमेऱ्याने दाखवते, मटकी शिजाय घातलेले आणि ते चपात्या लाटायच्या. बाहेर पाऊस यायला लागलाय, पत्रा वाजतोय. छान अशी मटकी झालेली आहे. त्यात अजून शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे, बारीक करायचा राहिला तर. लाईट आली आताशी. तर असं सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, बाय. कसा वाटला व्हिडिओ सांगा. जेवढं जमतंय तेवढं आपलं दाखवायचा प्रयत्न केला. तसं काम करत करत जेवढं जमतंय तेवढं. लय वेळ असा व्हिडिओ ही करायचा म्हणल्यावर नाही जमत. बरेच काय काय असतं, सगळं नाही दाखवायचं जमत. असो, बाय.